नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया आप्पे फ्राय. तर बघा, आप्पे फ्राय बनवून तयार आहे. एकदमच असा चटपटीत हा आप्पे फ्राय तयार होतो. तर तुम्ही उरलेल्या आप्प्यांपासून बनवू शकता किंवा नवीन आप्पे बनवून हा आप्पे फ्राय बनवू शकता. तर बघा, इथं मी शिल्लक राहिलेले आप्पे घेतलेले आहेत. आता घालूया फोडणी. तर बघा, फोडणीसाठी मी कढई तापवली, कढईत तेल घातलं. तर तेल चांगलं तापू द्यायचं, त्याच्यानंतर घालायची मोहरी. तर इथं बघा, मोहरी घातल्यानंतर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर घालायचे जिरे, जिरे पण चांगले फुलल्यानंतर घालायचे कढीपत्ता. तर बघा, आप्पे जर तुम्ही वाया घालवत असाल तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदमच भारी असे हे आप्पे होतात. तर आता घालूया कांदा. तर मी इथं उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. तर बघा, कांदा घालून झाल्यानंतर कांदा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. इथं टोमॅटोऐवजी तुम्ही टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस पण यूज करू शकता. तर बघा, असा कांदा चांगला असा परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडा वेळ कांदा भाजून झाला की आपण याच्यात ॲड करायचा आहे टोमॅटो. तर बघा, कांदा थोडासा सोनेरी रंगावरती भाजून घेतला, त्याच्यानंतर घालूया टोमॅटो. तर इथं मी छोटा एक टोमॅटो घेतला, तो बारीक कट करून घेतला आणि तो पण याच्यात घातलेला आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर 1-2 मिनटं असं परतवत राहायचं, म्हणजे टोमॅटो मऊ होईपर्यंत. आणि आता घालूया चवीपुरतं मीठ. तर बघा, मीठ घातल्यावर टोमॅटो लवकर मऊ होण्यास मदत होईल म्हणून आता मी मीठ घातलेलं आहे. तर परतवत राहायचं एकसारखं. त्याच्यानंतर घालायचे लाल तिखट. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, लाल तिखट घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे आहेत आप्पे. तर बघा, हे मी चांगलं असं परतवून घेतलेलं आहे आणि याच्यात घालूया आता आप्पे. तर बघा, मी आप्पे पूर्णच घातलेले आहेत, म्हणजे कट वगैरे काय करून घेतलेले नाही. तर बघा, हे अशा पद्धतीने हे आप्पे असे परतवून घ्यायचे चांगले, म्हणजे सगळे मसाले आप्पेला लागले पाहिजेत. जर तुम्हाला वाटलं की मसाले लागत नाहीत, तुम्ही याच्यावरती पाण्याचा हपका देऊ शकता, म्हणजे मसाले सगळे व्यवस्थित लागतील आप्प्यांना. आणि वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा, मस्तपैकी असा हा आप्पे फ्राय तयार होतो. तर चांगलं परतवून घेऊया आणि 1-2 मिनटं हे असं गरम करून घेऊया, म्हणजे आप्पे थोडेसे कुरकुरीत व्हायला मदत होईल. तर बघा, हे तुम्ही टोमॅटो केचप किंवा आपली ओल्या नारळाची चटणी याच्याबरोबर खाऊ शकता. एकदम भारी असे हे आप्पे लागतात. तर बघा, तुम्हाला जर प्लेन आप्पे खायला आवडत नसतील तर हे असे आप्पे नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.